एका आजींनी खासदार Supriya Sule यांच्याकडे एक अजब मागणी केली आहे. मालिकांमध्ये सर्वाधिक जाहिरात असते, त्यासाठी काहीतरी करा अशी मागणी या आजींनी Supriya Sule यांच्याकडे केली आहे. तर तोडगा काढू असं सुप्रिया सुळेंनी या आजींना आश्वासन दिलंय.
एवढी मेहरबानी, कारण आमचा वेळ जातो इथे जाहिराती बघून वैताग आला. खरंच सांगते, एक जाहिरात
दादा.
खूप मोठा
दादा दादा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात तीन तीन वेळा.
हो, पण माझा ह्याच्यात फोन येतो तुमचा.
नाही, थोडंसं दाखवतात वीस मिनिट, पंधरा मिनिटाची ते सिरियल आहे, तशी तीस मिनिटाची.
बावीस मिनिटाची असेल ना? बावीस मिनिटाचा एक एपिसोड ना?
पाहिजे.
नाही, तेवढं मेहरबानी, तेवढी मेहरबानी आहे, कारण आमचा वेळ जातो इथे जाहिराती बघून वैताग आला. खरंच सांगते, एक जाहिरात
दादा.
खूप मोठा
दादा दादा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात तीन तीन वेळा.
हो, पण माझा ह्याच्यात फोन येतो तुमचा.
नाही, आणि बाकीचे वीस मिनिटाची जाहिरात. मी कुठं तक्रार करू हेच मला सुचेना. योगा योगाने आता तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायला लागलं. त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बोला. एवढी मेहरबानी आहे, कारण आमचा वेळ जातो जाहिराती बघून.